नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, संजय गांधी निराधार योजना असो, vidhava पेन्शन योजना असो, divyang पेन्शन योजना असो, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, तर या सर्व लाभार्थ्यांमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आता ऑक्टोबरचे जे अनुदान आलेले आहे ते दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये जे वाढ झालेली आहे त्या वाढीनुसार सर्व दिव्यांग बांधवांना आलेली आहे. त्याचबरोबर जो शासन आदेश आहे तो सुद्धा आलेला आहे. आणि या अगोदरसुद्धा मग वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं होतं की सर्वच दिव्यांग बांधवांना ही अनुदान वाढ झालेली आहे, इतर कुणालाही झालेली नाही आहे. तर आता बघा, ऑक्टोबर महिन्याचे जे अनुदान आहे ते अनुदानचा जो शासन निर्णय आहे तो आला आणि त्यामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे की दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये जे अनुदान वाढ आहे त्याप्रमाणे पैसे मिळतील आणि इतरांना पंधराशे रुपयेप्रमाणे पैसे मिळतील. तरीही जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना काही दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये हे आलेले आहेत. मात्र अजूनही भरपूर असे दिव्यांग बांधव आहेत ज्यांना की फक्त पंधराशेच रुपये आलेले आहेत. तर बघा, याविषयी आपण सर्व सखोल माहिती घेणार आहोत. तर हे जे पंधराशेच रुपये त्यांना आलेले आहेत हे का आलेले आहेत, त्याचबरोबर अडीच हजार रुपये त्यांना कधी मिळणार आहेत, याबाबत सर्व संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी बघा, ऑक्टोबर महिन्याचे जे संजय गांधी निराधार योज अनुदान योजनेचे अनुदान जे आहे ते आलेले आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला होता की लवकरच म्हणजेच की सहा तारखेपासूनच याची सुरुवात झालेली होती डी बी टीमार्फत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्याचे. तर याचा जो मेसेज आहे हा आपल्याला सामाजिक न्याय विभागाची जी वेबसाईट आहे त्यावर शो केलेला होता आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर आता बघा, यामध्ये या शासन निर्णय जो आलेला होता त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की संजय गांधी निराधार योजनेमधील जे तत्सम लाभार्थी आहेत त्यामधले जे काही दिव्यांग बांधव असतील, जे काही दिव्यांग लाभार्थी असतील त्यांना अडीच हजार रुपये. बघा, मी पुन्हा एकदा सांगतो की संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही योजना असतात, ज्यामध्ये की दिव्यांग योजना असतील, त्याचबरोबर vidhava पेन्शन योजना असतील, त्याचबरोबर शा श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन पेन्शन योजना असतील, या सर्व जे योजना असतील या योजनांमध्ये जे काही दिव्यांग बांधव असतील तर त्यांना अडीच हजार रुपये देण्यात यावे, त्याबद्दलचा हा शासन निर्णय आलेला होता. आणि त्याचप्रमाणे हे जे पैसे आहेत हे सुद्धा आलेले आहेत. म्हणजेच की संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे योजना आहेत त्या योजनेमध्ये जे काही दिव्यांग बांधव असतील त्यांना अडीच हजार रुपये आणि बाकी इतर निराधारांना पंधराशे रुपये अशाप्रमाणे हा शासन निर्णय आला होता आणि त्याचप्रमाणे हे पैसे वाटप सुरू झालेले आहेत. तर आता बघा, काही दिव्यांग बांधवांना तर अडीच हजार रुपये याप्रमाणे पैसे मिळालेले आहेत, परंतु अजूनही खूप सारे असे दिव्यांग बांधव आहेत ज्यांना की पंधराशे रुपयेच मिळालेले आहेत, त्यांना अडीच हजार रुपये मिळालेले नाही आहेत. तर मग आता हे असं का झालं बा, ते तर दिव्यांग आहेत, परंतु त्यांना अडीच हजार रुपये का मिळाले नाहीत? तर एक गोष्ट तुम्हाला इथं सांगू इच्छितो, या अगोदरसुद्धा मी तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये हे सांगितलेलं आहे की तुम्ही जरी दिव्यांग बांधव असाल तर दिव्यांग बांध त्या काही दिव्यांग बांधवांनी काय केलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेमध्ये जो फॉर्म आहे किंवा मग श्रावणबाळ योजनेमधून जो फॉर्म आहे तो त्यांनी भरलेला आहे आणि त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचेच जे पंधराशे रुपयेप्रमाणे अनुदान आहे ते त्यांना मिळत आहे. परंतु तुम्ही जर divyang anudan योजनेमधून जर फॉर्म भरलेला असता आणि divyang सर्टिफिकेट त्याला जोडलेलं असतं आणि त्यामधून जर लाभ घेतला असता तर तुम्हालासुद्धा अडीच हजार रुपये आलेले असते. तर आता बघा यामध्ये काय झालेलं आहे की तुम्ही जे संजय गांधी निराधार योजनेमधून फॉर्म भरलेले आहेत त्यामध्ये आता जे divyang सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही जोडलेलं असेल तरीही तुम्ही संजय गांधी निराधार योजनेमधून फॉर्म भरला म्हणून तुम्हाला हे पैसे सध्या मिळालेले नाही आहेत. तर आता घाबरायचं कारण नाही आहे, कारण की हे जे अनुदान आहे हे तुम्हाला अडीच हजार रुपये होणार आहे आणि लवकरच होणार आहे, कारण की सरकार त्याबाबत हालचाल करत आहे. कारण की ते बोगस दिव्यांग आणि खरे दिव्यांग यामध्ये सुद्धा त्यांची पडताळणी सुरू आहे आणि त्या कारणाने सुद्धा हे जे पैसे आहेत हे काही दिव्यांग बांधवांना मिळालेले सुद्धा नसतील. तर आता एक गोष्ट तुम्ही करायची आहे तुम्हाला की तहसील कार्यालयावर जाऊन त्यांचं जे सामाजिक न्याय विभागाची जी वेबसाईट असते, जे डी बी टी पोर्टल असते, त्यावर जाऊन तुम्हाला तुमची स्थिती चेक करायची आहे. तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्ही नेमका फॉर्म कुठल्या योजनेतून भरला होता, संजय गांधी निराधार योजनेतून भरला होता, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेमधून भरला होता, तर या दोन तीन योजना ज्या आहेत त्यामधून कुठल्या योजनेमधून तुम्ही भरला होता हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुम्ही divyang anudan योजनेमधून जर हा फॉर्म भरलेला असेल तर मग मात्र तुम्हाला अडीच हजार रुपये मिळालेले असतील. इतर योजनेमधून जर तुम्ही भरलेला असेल तर मग मात्र तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. तर आता त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचे जे सर्टिफिकेट्स आहेत, फॉर्म्स आहेत ते तुम्हाला तिथं जाऊन सबमिट करायचे आहेत, त्यांना सांगायचं आहे. आणि होऊ शकते की ते तुम्हाला नाहीसुद्धा म्हणतील, कारण की अजून याबाबतचे जे सरकारी आदेश आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे आणि या दोन चार दिवसातच, आठ एक दिवसातच तो आदेश त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि तहसील कार्यालयामधून सुद्धा हे काम करून घेणार आहेत. म्हणजेच की आता तुम्ही तहसील कार्यालयामधून संजय गांधी निराधार योजनेमध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल, तुम्ही दिव्यांग असल्यावरही, तर मग तुम्ही त्या योजनेतून नाव कट करून तुमचं स्पेशल divyang anudan योजनेमध्ये नाव जोडू शकता आणि हे तुम्हाला तहसील कार्यालयावर जाऊन करावं लागणार आहे. मी वेळोवेळीसुद्धा याबद्दल सांगितलेलं आहे. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की बोगस दिव्यांग जे बांधव आहेत त्यांनीसुद्धा या योजनेचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे आणि ही जी बाब आहे ही सरकारच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आता याची जी तपासणी आहे, पडताळणी आहे, ही सुरू केलेली आहे. या अगोदरच पावसाळी जे अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा मांडण्यात आलेला होता की बोगस दिव्यांगसुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यामुळे यांची पडताळणी व्हायला पाहिजे. तर ही पडताळणीसुद्धा सरकारकडून चालू आहे आणि त्याचमुळे तुम्हाला जे तुमचं जे divyang सर्टिफिकेट्स आहे हे लावून तुम्हाला आता divyang योजनेमध्ये बसावं लागणार आहे, कारण की तुम्ही जे काही संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत होता तो आता तुम्हाला पंधराशे मिळत आहे आणि तुम्हाला आपल्याला अडीच हजार रुपये अनुदान वाढ पाहिजे आहे. तर त्यासाठी तुम्हाला स्पेशल divyang anudan जी योजना आहे त्यामधून फॉर्म भरावा लागणार आहे किंवा मग सर्टिफिकेट्स देऊन ते जी योजना आहे संजय गांधी निराधार योजना त्या योजनेतून नाव कट करून या योजनेमध्ये तुमचं नाव झालं पाहिजे, असं काहीतरी तुम्हाला जे तहसील कार्यालय आहे तिथं जाऊन तुम्हाला करावं लागणार आहे. आता ते तुम्हाला सांगतीलच नेमकं काय करायचं आहे. ही योजना बंद करून जे ज्यामध्ये की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेमध्ये जर फॉर्म भरला असेल तर ती योजना बंद करून तुम्हाला नव्याने जे divyang anudan योजना आहे यामध्ये तुमचं नाव ते घालतील. ते त्यांना सर्व सरकारी जे अपडेट येणार आहे, जे माहिती येणार आहे, सरकारी जे आदेश येणार आहे त्यांच्यासाठी, तर त्यांना सर्व माहिती राहणार की कशा प्रकारे जे काही दिव्यांग बांधव आहेत ज्यांनी की संजय निराधार योजनेमधून फॉर्म केलेले आहेत, भरलेले आहेत, तर त्यांना आता दिव्यांग योजनेमध्ये कसे आणायचे याबद्दल ते संपूर्ण माहिती तुम्हाला देतील. तर तुम्हाला या आठ दहा दिवसामध्येच ही माहिती मिळणार आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला जे तुमचं divyang anudan योजना यामध्ये नाव तुम्हाला टाकायचं आहे किंवा मग तुम्हाला फिल करायचं आहे, तर हे तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊनच करावं लागणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जे दिव्यांग सर्टिफिकेट्स आहे हे तुम्हाला न्यावं लागणार आहे. आणि यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की फक्त आणि फक्त खरे दिव्यांग बांधव सिलेक्ट होणार आहेत, बोगस बांधवांना यामध्ये एंट्री मिळणार नाही आहे, कारण की सरकारची तपासणी कसून चालू आहे. तर घाबरू नका, तुम्हाला सुद्धा अडीच हजार रुपये मिळणार आहेत, पण या प्रकारे तुम्हाला प्रक्रिया करावी लागणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.